हे असं इतकं मस्त खमंग कणीदार रवाळ असं साजूक तूप पाहिलं ना की मला माझ्या ना बालपणीची आठवण येते. आणि मी माझ्या बालपणी नेहमी माझ्या आजीला म्हणायची, अगं हे असं दाणेदार तूप कसं गं तू तयार करते आजी, मला सांग ना गं. तर मी तिचीच पद्धत आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते. तर ती काय करायची, साय अशी जेव्हा काढून ठेवायची तर पहिल्याच दिवशी त्याला ना विरजण लावून ठेवायची आणि तो डबा तेव्हा काही फ्रीज नसायचे तर त्यावेळेस ती एखाद्या माठात किंवा कशातही ही साय ठेवायची. पण मी आत्ता काय करते तर प्रत्येक वेळी साईला पहिल्याच दिवशी विरजण लावायचं आणि साईचा डबा भरेपर्यंत रोज साय हलवून हलवून रोजची आपली डबा फ्रीजमध्ये ठेवत असते. पण शेवटच्या दिवशी जेव्हा डबा पूर्ण भरतो त्यावेळेस डबा फ्रीजमधून काढायचा, दोन तीन तास बाहेर ठेवायचा आणि मग त्याचं हे असं चमच्यानेच हलवून हलवून लोणी काढायचं. आजी मस्त रवीने घुसळून घुसळून लोणी काढायची, पण मी आता ही पद्धत अशी वापरते की रवी किंवा मिक्सर वगैरे वापरायला नको. आता त्यामध्ये भरपूर असं ना थंडगार पाणी घातलं, थंडगार पाणी घातलं की लोण्याचा मस्त असा घट्ट गोळा जमून येतो. आणि ते ताक जे शिल्लक राहिलेलं होतं ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्या ताकाची कढी करायची किंवा मग मस्त जिरेपूड मीठ घालून पिऊन घ्यायचं. आता थंड पाण्याने एक पाच ते सहा वेळा ना आजी काय करायची, लोण्याचा गोळा मस्त असे माठातलं गारगार पाणी घ्यायची आणि त्याच्याने लोण्याचा गोळा धुवून काढायची. मी सुद्धा असं पाच ते सहा पाण्याने धुवून काढलं. मी आजीला म्हणलं, काय का आजी तू असा लोण्याचा गोळा का ग धुवून काढते? अगं ती म्हणायची, असं जर लोण्याचा गोळा धुवून काढला ना की मग जी बेरी खाली येते की नाही ती अगदीच कमी येते आणि लोण्याला कडसर वास येत नाही. आणि मग तो लोण्याचा असा मोठा गोळा ती चुलीवर मंद आचेवर अशी चांगली उकळू द्यायची आणि तळाशी ना असं सतत हलवत राहायची, म्हणजे बेरी जास्तीची तळाशी चिकटत नाही. आणि मग बघा असा साधारण हलकासा असा चहा पावडरचा जसा रंग असतो ना तसा गडद रंग आला की मग चुलीवरून ती ते पातेलं खाली उतरून ठेवायची. पातेलं खाली उतरलं की लगेच यामध्ये अशी तुळशीची पानं घालायची आणि हे असं जाळीचं भांडं घालून झाकून ठेवायची. मी म्हणायचे, अगं तुळशीची पानं का घातली? म्हणायची, अगं शुद्ध सात्विक तूप असावं म्हणून यामध्ये तुळशीची पानं घालायची. आणि मग काय करायची, हे गरम गरम असतानाच ना थोड्या वेळातच लगेच बरणीमध्ये भरून घट्ट असं झाकण लावून ठेवायची. मी म्हणायची, अगं गरम गरम का लावते आजी, बरणी नाही का फुटणार? म्हणायची, अगं काही नाही होत, गरम गरम झाकण लावलं ना की मगच आपलं तूप मस्त असं कणीदार होतं. जे तू म्हणतेस ना आई छोटे छोटे बॉल कसे ग तयार होतात, तर हे असं गरम गरम तुपाला घट्ट असं झाकण लावलं की कणीदार साजूक तूप तयार होतं. आणि रोजच्या वापरासाठी ना हे असं छोट्या लोटीमध्ये काढून ठेवायचे आणि त्याला सुद्धा घट्ट झाकण लावायचे. म्हणजे या लोटीतलं सुद्धा बघा कसं मस्त असं कणीदार तूप तयार झाले. तुम्हाला ही तूप कणीदार करण्याची ट्रिक माहित होती का? माहित असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि फॉलो करा.